का आम्हाला न्याय द्याल का आम्ही आत्महत्या करू जगावा किंवा मरावा असं हे आम्हाला वाटतोय आश्वासन काय दिला तुम्ही जमीन आम्हाला द्या तुम्हाला नोकरी लावू नोकरी लावू आणि पाणी देऊ आणि लाईट देऊ आता आम्हाला साठ एकोणसाठ वर्ष झाली आज परत मी कुठं कामाला विचारलं ना मला साठ वर्ष झाली कुठं कामाला लागतो का हा सात आमचा कोरा करून द्यावा ते आम्हाला जमीनच राहिली दो नाही दोन वेळा सहाच्या आम्हाला सातबारा कोरा करून द्यावा ना काय कुणी कुणी उलटापाल केला असेल आम्हाला सिद्ध करून द्यावा आम्हाला एक रुपया आमच्यावर पैसा घालवायला नाही कंबरनाथ पूर्वेच्या पालेगाव फणशीपाडा येथील शेतकऱ्यांचे गेल्या नऊ दिवसांपासून एम आयडीसी प्रशासनाच्या विरोधात आमरण उपोषण सुरू आहे शेतकऱ्यांना विश्वासात न घेता भूसंपादन केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे तहसीलदार प्रांताधिकारी यांच्या भेटीनंतर देखील उपोषणाचा पेच सुटू न शकल्याने सलग दिवशीही शेतकरी बेमुदत उपोषणावर ठाम आहेत आम्हाला जमिनीचा मोबदला नको जमिनी परत करा अशी मागणी करत पालेगाव आणि फणशीपाडा येथील शेतकऱ्यांचे शेतीच्या बांधावर भर उन्हा नऊ दिवसांपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे उपोषणा दरम्यान शेतकऱ्यांची प्रकृती देखील खालावली आहे उपोषण करूनही जर शेतकऱ्यांना न्याय मिळत नसेल तर उपोषण स्थळी झाडाला गळफास घेऊन आत्महत्या करावी लागेल असा निर्वणीचा इशारा उपोषण करत्या शेतकरी बांधवांनी दिला आहे नऊ दिवसापासून हे आमरण उपोषण सुरू आहे आमचं आमच्या मागण्या आहेत की आमची जी शेतजमीन सीने बळजबरीने आमच्या संमती शिवाय भूसंपादित केलेली आहे त्याला आमचा तीव्र विरोध आहे तर आमची भूसंपादन केलेली जमीन पुन्हा त्यांनी वगळून आम्हाला सातवारा कोरा करून आम्हाला परत करावी आश्वासनं काय नाही चौथ्या दिवशी प्रांत आणि तहसीलदार आले त्यांनी त्यांचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवला आहे असं त्यांनी आम्हाला इथे एक अहवालाची प्रत दिल। दिली पण त्या अहवालात दिलेली माहिती अपुरी आणि असमाधानकारक आहे तो अहवाल आम्हाला मान्य नाही आणि त्याला जोडून आम्ही आमच्या मागण्या आणि त्याचं निवेदन जोडून दिलेलं आहे हा दोन हजार सहाला जी एम आय डी सी भूसंपादनासाठी जमीन गेलेली आहे तेव्हापासून त्याच वीस वर्षे हा लढा आहे त्याआधी एकोणीशे बहात्तरच्या शेत जमिनींचा अजून निवाडा झालेला नसताना पुन्हा तुम्ही दोन हजार सहा मध्ये एम आय डी सी साठी जमीन घेताय म्हणजे शेतकऱ्यांना भूमिहीन करताय का शेतकऱ्याला इथून तुम्हाला संपवायचं आहे का हे आम्ही होऊ देणार नाही मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं हे बेमुदत आमोरण घोषण आहे नाही मिळाला आम्ही घेतलाही नाही आणि तो घेतला नाही म्हणून त्यांनी जबरदस्तीने न्यायालयात जमा केलेला के आहे सरकारने राज्य सरकारने या ज्यांच्या जमीन बेकायदेशीरित्या संपादन केलेल्या आहेत यांना कोणत्याही शेतक शेतकऱ्याची कोणत्याही संमतीशिवाय यांनी संपादन केल्या या आता हे सगळं करत असताना शेतकऱ्यांवरती आणण्यात आलं एकोणीसशे बहात्तर साली सुद्धा यांच्या साडेनऊ एकर जमीन भूसंपादन झालेली आहे त्याचप्रमाणे दोन हजार सहा साली, साली साडे अठरा एकर यांचे भूसंपादन केले आहेत शेतकऱ्या सरकारचा नियम आहे कोणत्याही शेतकऱ्याला भूमिहीन करणार नाही शेतकऱ्याचं पंचवीस टक्के जेवढी जमीन असेल त्यातला पंचवीस टक्के हिस्सा शेतकऱ्यावर राहिला पाहिजे पण आजची परिस्थिती पाहता आजची शेतकऱ्याला एक गुंठा सुद्धा जमीन राहिली नाही मग असं नाही का आज आजूबाजूची परिस्थिती पाहता जे धनधानगेर राजकीय वर्ग असतात असलेली लोक आहेत त्यांना मालराण्याच्या जमिनी आहेत त्यांना तुम्ही भूसंपादन वगळण्यात आल्या आणि इथल्या सुपीक जमिनी इथल्या स्थानिक भूमिपुत्र शेतकरी यांना तुम्ही भूमिहीन करतायत हा कोणता न्याय आहे हा कोणत्या परिस्थितीचा म्हणजे कोणत्या परिस्थितीत तुम्ही न्याय लावला सगळ्यांसाठी कोणतं म्हणजे त्या त्यांच्यासाठी वेगळं नाही आणि शेतकऱ्यांसाठी वेगळं नाही म्हणजे असं कोणत्या संविधानात लिहिलेलं आहे तुम्ही कोणत्या घटना तुम्ही घटना नियम बाह्य ढाब्यावर बसूनच सर्व चालवत आहेत ना असं करून देणार नाही आहे आणि याच्या पुढं आमरण उपोषण लोकशाही मार्गाने चाललेलं जो उपोषण आहे तर चालू राहीलच जर या शेतकऱ्यांना जर न्याय दिला नाही तर यापुढे कोणतीही कंपनी तर येऊन देणार नाही कुठल्याही कंपनीचा सर्वे होऊन देणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीत म्हणजे इंडस्ट्रीचं उभेच राहून देणार नाही मग ते कोणीही येवं हो। नाही नाही आज नऊ नऊ दिवस झाले शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत यासाठी आज तर म्हणजे पूर्ण चारही गावाचा पाठिंबा तर आहेच पण मूल शेतकरी सांभारे परिवार म्हणजे बा फुलाजी सांभारे बालाराम सांभारे आणि वसंत सांभारे हे मूल शेतकरी यांच्यासाठी आपण लढा देतो आहे कारण दोन वेळेला त्यांची आज ते भूमिहीन झालेले आहेत त्यांच्याकडे मागणी एवढीच आहे की सांभारे परिवाराची जी सातबारा भूमी भूसंपादनातून जमिनी वगळण्यात यावा त्यांचा जो एकोणीसशे बहात्तर सालचा जो राहिलेला पेमेंट आहे जो भूसंपादन आत्ताच्या भावानुसार त्यांना मिळण्यात यावा आणि जो प्रकल्पग्रस्त भूखंड आहेत तो त्यांना मिळण्यात यावा आश्वासन काय दिला तुम्ही जमीन आम्हाला द्या तुम्हाला नोकरी लावू नोकरी लावू आणि पाणी देऊ आणि लाईट देऊ आता आम्हाला साठ एकोणसाठ वर्ष झाली आज परत मी कुठं कामाला विचारलं ना मला साठ वर्ष झाली कुठं का कामाला लागतो का ह एकोणीसशे बहात्तर ला गेली आता परत दोन हजार सहा जमीन गेली आम्हाला एक गुंठा पण जमीन राहिली नाही मग आम्ही पन्नास माणसं आहे कुटुंबाला आहेत काय करणार का आम्हाला न्याय द्याल का आम्ही आत्महत्या करू जगावा किंवा मरावा असं हे आम्हाला वाटतोय हा सात आमचा कोरा हा सात आमचा कोरा करून द्यावा ते आम्हाला जमीनच राहिली नाही दोन हजार सहाशे आम्हाला सातबारा कोहरा करून द्यावा ना काय कुणी कोणी उलटा पालटा केला असेल आम्हाला सिद्ध करून द्यावा आम्हाला एक रुपये आमच्या पैसा घालवायला नाही आम्ही तर भूमूनच झालेले आम्ही पन्नास माणसा कुटुंबाला आहेत खाणार काय याच्या पुढं आता पण आम्ही नोकरीला शंभर रुपयाची कमाईचे माणूस नाही मी आम्हाला नाही द्या Saya dah jarang lakon pasi gini.